मी योगिता रामचंद्र महाजन बोलते.
हां.
मी अंबरनाथ याच्यातून बोलते, शिवाजीनगर एरियातनं बोलते.
हं,
आणि आमचा वार्ड आहे 21, 23वा वार्ड आहे.
हं, हं,
आणि मला भरपूर इच्छा आहे, मला म्हणजे सेवा करायची, गरिबांची सेवा, काही असं म्हणजे कोणाला कपडे लत्ते नाही ती सेवा, कोणाला शिक्षण पाणीला पैसा नाही आहे ती सेवा करायची आहे, पाण्याची म्हणजे पाणी नाही आहे पाण्याची सेवा करायची आहे.
हं, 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 हं,
त्याच्यानंतर कोणाच्या मुलींचं लग्न नाही म्हणजे पैसे पण नाही असतात मायबापांजवळ, त्यांना थोडी मदत करायची, अशी सेवा करायची मला गरिबांना, हे सगळं माझी इच्छा आहे करायची.
हं, हं, हं. बरं, आता तुम्हाला तुमचा प्रभागामध्ये विकास झाला आहे असं वाटतंय का?
नाही झालेलं आहे.
हं. आता सध्या काय समस्या जाणवतायत तुम्हाला?
मला म्हणजे कसं वाटतंय की असं म्हणजे कामधंदा दाखवत नाही, असं आपण बोलतो, सगळं करतो, आपल्याला फक्त ते मतदान आलं ना तेव्हा ते सगळे पब्लिक जमा करता, सगळी पब्लिक जमा करता आणि फक्त मतदानच्या टायमाला तेवढं फक्त जमा करता आणि नंतर काहीच नाही, घरोघर पण जात नाही आणि कोणाला विचारत पण नाही, असं दाखवता.
हं, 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 हं,
त्याच्यानंतर घरोघर जाऊन जरा लोकांशी प्रचार करायचं आणि लोकांना भेटायचं की काय काय आहे, कशी आहे, ते सगळं विचारपूस करायला पाहिजे. म्हणजे 5 वर्ष झालं मतदान संपल्यानंतर कोणीच विचारायला येत नाही, रोडाचं काम करत नाही, कुठल्या गडरींचं काम करत नाही.
हं,
आमच्या इथे शिवाजीनगरमध्ये कसलंच काम नाही. आता मतदान आलं तसं 15 दिवसात रोडाचं काम केलं, अजून गडरीचं काम सुद्धा बाकी आहे, पाण्याची सोय सुद्धा नाही होत्या आमच्या इथे शिवाजीनगरमध्ये.
हं, हं, हं.
तर मला ते सगळं करायचंय.
अच्छा. बरं, आता तुम्ही महिला आहात, तर महिलांसाठी तुम्ही काय काम करणार?
हो. महिलांसाठी कामधंदाची असं म्हणजे संस्थाकडनं, गव्हर्नमेंटकडनं काही स्कीम पण आली ती काम मी करणार, हे माझं आहे.
हां.
म्हणजे मी वचन देते. मला कसं दाखवा जे हे करायचे सगळं
हं.
ते कामधंदा असं काही पण कुठली पण गव्हर्नमेंटची स्कीम आली तर ते महिलांसाठी मी नक्की करणार.
हां. अच्छा.
हो हो.
बरं, आता मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
आता मी केलेलं आहे, म्हणजे आतापर्यंत मी केलेलं आहे, माझ्या माझ्या तेवढं माझ्याकडनं झालेलं आहे तेवढं मी केलेलं आहे.
हं, हं,
आणि त्यांनी पण म्हणजे ते मला म्हणजे बोलता, असं बाहेरून भेटून मला बोलता की मी तुला सपोर्ट करणार, असं मला वाटतं.
हं. बरं, तुम्ही आतापर्यंत काय-काय कामं केली?
मी आतापर्यंत म्हणजे घरोघर जाऊन म्हणजे गरिबांचे ते रडत येताना त्यांना हसत पाठवलेले आहे.
हं,
हां, आणि कोणाचं मुलीचं लग्न जमत नाही, कोणाचं दुःख असतं, ते सगळं मी आतापर्यंत व्यवस्थित आणि माझं व्यवस्थित म्हणजे घरी येऊन लोक मला सांगतात असं.
हं.
आता तुम्हाला तुमचा प्रभाग हा कसा हवा आहे?
मला म्हणजे एकदम छान हवा, असं म्हणजे आपलं पण नाव निघायला पाहिजे, चार लोक आपल्या दारापुढे यायला पाहिजे. या ताईने पुन्हा योगिता ताईने काहीतरी काम केलेलं आहे असं एकदम व्यवस्थित पाहिजे. मी सगळं काम करायला तयार आहे, लोकांनी मला निवडून आणायला पाहिजे.
आता हां, हां,
आहेत ना, ते नगरसेविका आहेत,
नगर अध्यक्ष
सॉरी नगराध्यक्ष आहेत त्या, इथल्या
हां,
उभे आहेत.
उभ्या आहेत त्या. आणि त्यांनी माझ्यासाठी लय सपोर्ट केला. म्हणजे मला एवढं पाडायची गोष्ट केलेली इथं, मग म्हणजे मी उभीच नको राहायला पाहिजे इथपर्यंत कोशिश केलेली, पण त्यांनी मला लय साथ दिलेली आणि त्यांचं पण नाव रोशन हो, माझं पण नाव रोशन हो.
हां.
आणि ते त्यांचे ते माझ्या पाठीशी कायम सुरू हक्काने राहणार आहेत ते.
हं,
प्रभाग क्रमांक 23.
हं,
माझ्या मिसेसला मी या वार्डामध्ये उभी केलेली आहे, कारण लोकांच्या भरपूर समस्या आहेत.
हं,
त्या लोकांच्या समस्या दूर करण्यासाठी, त्यांचं निवारण करण्यासाठी मला या वार्डामध्ये हिला निवडून आणायचंच आहे.
हं,
कारण भरपूर लोकांच्या समस्या आहेत की अशा आहेत त्या ज्यांच्याकडे पैसा असून त्या पुऱ्या नाही होत, त्या आपण पुऱ्या करायच्या, ह्याच्यासाठी मला हिला निवडून आणायचं आहे.
हं, हं.